सर्वच जणांनीच आपापल्या परीनं त्याची तयारी सुरू केलेली आहे. असं सर्वच ठिकाणी आमचे उमेदवार उभा करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. उद्या सकाळपर्यंत संपून जाईल. त्यामुळं आमची तिसरी आघाडीची इथं शक्यता मला आज तरी दिसत नाही. त्यांनी काही जरी म्हटलं, ते जरी सत्ताधारी असले तर ते शर्यतीच्या बाहेर आहेत. विद्यमान आमदार आश्चर्याचा धक्का देणारी ही निवडणूक राहणार आहे. सार्वत्रिक नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्षापासून ते विरोधी पक्षापर्यंत सर्वच जणांनीच आपापल्या परीनं त्याची तयारी सुरू केलेली आहे. आणि आम्ही बहुजन विकास मोर्चा जो आमचा जिल्ह्यामध्ये एक पर्याय आहे, तर बहुजन विकास मोर्चानेही सर्वच ठिकाणी बीडपासून ते माजलगाव, माजलगावपासून ते अंबेजोगाई, परळी, गेवराई असं सर्वच ठिकाणी आमचे उमेदवार उभा करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि जिथं जिथं आघाडी, सेक्युलर आघाडी असेल त्या सेक्युलर पक्षाबरोबर जाण्याची आमची तयारी आहे. आणि माजलगावमध्ये जवळजवळ आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याबरोबर बोलणी झालेली आहे. बोलणी पूर्णत्वाकडे गेलेली आहे आणि एक दोन सीटवरती डिस्प्यूट आहे. ते डिस्प्यूट आज उद्या सकाळपर्यंत संपून जाईल. त्यामुळं आमची तिसरी आघाडीची इथं शक्यता मला आज तरी दिसत नाही. आणि माजलगावमध्ये तिरंगी लढत होईल, मोठ्या प्रमाणात होईल. आणि विद्यमान आमदार आहेत, विद्यमान आमदार शर्यतीच्या बाहेर आहेत. त्यांनी काही जरी म्हटलं, ते जरी सत्ताधारी असले तर ते शर्यतीच्या बाहेर आहेत विद्यमान आमदार. इथं खरी लढत भाजपाविरुद्ध राष्ट्रवादी, बहुजन विकास मोर्चा अशा पद्धतीनं खरी लढत होणार आहे. आणि या दोन्हीमध्येच लढत, आणि ती लढत मी म्हणत नाही की एकतर्फी ही निवडणूक होणार आहे, तर ही निवडणूक निश्चितपणे आश्चर्याचा धक्का देणारी ही निवडणूक राहणार आहे.
dhananjay munde यांच्यासोबत परळीच्या फार्म हाऊसवर काही बैठका माजलगावमधल्या नेत्यांच्या झाल्या असं Prakash Solankhe म्हणाले. यामध्ये काय तथ्य? तुम्ही त्या बैठकीसाठी होतात का? काय तुमच्याकडे?
नाही, dhananjayji munde राजकारणाच्या पलीकडचे आमचे मित्र आहेत आणि dhananjayji munde, पंकजाताई मुंडे हे माझे पारिवारिक संबंधातले सुद्धा आहेत आणि त्यांच्यासोबत आमच्या नेहमी बैठका होतातच, परंतु त्या काय राजकीय बैठका होत नाहीत, तर सामाजिक विषयावरती बऱ्याच वेळेला आमच्या बैठका होत असतात. इथले नेते कोण गेले नाही गेले मला माहीत नाही, परंतु dhananjay munde यांच्या फार्म हाऊसवर किंवा पंकजाताई मुंडे यांच्या घरी आमच्या सातत्यानं बैठका होत असतात आणि आम्ही जाती असतो, परंतु या राजकीय विषयावरती आमची कसलीही चर्चा झालेली नाही आणि या राजकीय याच्यामध्ये कुठलाही नेता माझ्यासोबत तिथं आलेला नाही आणि गेल्याची मला ऐकून येत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.